काही वेगळ्याच करण्यासाठी इथं आली आहे. इथे असलेला प्रत्येक जीव.
गेल्या काही दिवसात मराठी चित्रपटांमध्ये स्त्री केंद्रित चित्रपटांचा बोलबाला दिसून आला. पण आता अनेक दिवसांनी एक भयपट आपल्या भेटीस येतोय, जो कौटुंबिक भयपट आहे. प्रीतम एस के पाटील दिग्दर्शित alyad palyad असं या भयपटाचं नाव आहे. चौदा जून रोजी हा भयपट आपल्या भेटीस आलाय. आता आपल्यापैकी अनेकांना कदाचित प्रश्न पडला असेल की कौटुंबिक भयपट हा नेमका प्रकार काय आहे. चला तर alyad palyad या चित्रपटाच्या या रिव्ह्यूमधून जाणून घेऊया याची कथा, दिग्दर्शन, अभिनय, संगीत आणि निर्मिती मूल्यासंदर्भात. सुरुवातीला alyad palyad संदर्भात काही गोष्टी स्पष्ट करते. हा एक भयपट आहे, कौटुंबिक भयपट बरं का. म्हणजे हा भयपट कोणत्याही वयोगटातील प्रेक्षक पाहता पाहता थोडे घाबरले तरी एन्जॉय करणार. कोकणातलं मन सुखावणारं गाव, सुंदर नदी आणि त्याचा मन प्रफुल्लित करणारा किनारा, अर्थात ते सगळं तितकंच रहस्यमय आहे आणि हेच या चित्रपटात पदोपदी जाणवतं. alyad palyad हा चित्रपट चित्रपटगृहात पाहण्यामागची जाणून घेऊयात ही पाच कारणं. कारण नंबर एक, कथा. कोकणातलं एक दुर्गम भागातलं गाव, अर्थात निसर्गानं वेढलेलं, सुंदर नदी किनारा लाभलेलं. चित्रपटाची सुरुवातच गावाचं हे सौंदर्य दाखवणाऱ्या एका फ्रेमपासून होते. पण या सौंदर्याच्या आड दडलेलं आहे एक रहस्य, हे या फ्रेममधूनच स्पष्ट होतं. या रहस्याच्या दहशतीखाली अख्खं गाव नांदतंय. गावात एक प्रथा गेल्या अनेक वर्षांपासून पाळली जाते, ज्या प्रथेअंतर्गत तीन दिवस अख्खं गाव नदीच्या पल्याड जातं. का तर म्हणे ते तीन दिवस त्या गावात भूतं येऊन राहतात. अर्थात यामागे आहे एक रहस्य, जे चित्रपटातील कथेत अशा पद्धतीनं गुंफलेलं आहे की प्रेक्षक त्यात गुंतून जातो. चित्रपटाच्या कथेचा वेग उत्तम ठेवण्यात आलाय. कथा हॉरर असली तरी प्रसंगानुरूप पेरले गेलेले विनोदाचे सीन्स आपल्याला खळखळून हसवल्याशिवाय राहणार नाहीत. या कथेत पंक्या, किशा, चतुर, दिल्या, निधी, सरपंच, सरदार, सिद्धयोगी बाबा आणि चेलुशा ही मुख्य पात्र. पंक्या, किशा, चतुर हे खास मित्र. पंक्या म्हणजेच पंकजच्या गावात फिरण्याच्या उद्देशाने किशा आणि चतुर त्याच्यासोबत येतात आणि गावातील या प्रथेच्या भोवऱ्यात सापडतात. अख्खं गाव तीन दिवसासाठी भूतांच्या भीतीनं नदीच्या पल्याड जातं, पण पंक्या, किशा, चतुर हे तीन मित्र मात्र या गावात तीन दिवसात खरंच काय घडतं, भूतं येतात का हे जाणून घेण्याच्या उत्सुकतेनं पुन्हा गावात येतात. त्यांच्यासोबत गावातील सरपंचाची मुलगी निधी, सिद्धयोगी बाबा आणि त्यांचा चेला चेलुशा हे देखील गावातील या प्रथेमागचं गूढ शोधण्यासाठी गावात त्याच वेळी हजर असतात. पंक्या, किशा, चतुरच्या बोलण्याला फसून अर्थात त्यांच्यासोबत गावातला नावाडी दिल्या देखील त्या गावात आलेला असतो. आता तिथून पुढे जे सगळं विचित्र घडतं ते कधी हृदयाचा ठोका चुकवतं तर कधी प्रसंगानुरूप भरपूर हसवतं. पण खरंच गावात त्या तीन दिवसात भूतं येऊन राहतात का?
तिथे नेमकं काय घडतं आणि नेमकं गावात काय काय रहस्य दडलेलं आहे याचा हळूहळू मग खुलासा होऊ लागतो. दिग्दर्शक प्रीतम एस के पाटील यानेच या चित्रपटाची कथा लिहिली आहे. ही कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवणार एवढं मात्र नक्की. कारण नंबर दोन, दिग्दर्शन. alyad palyad चित्रपटाचं दिग्दर्शन प्रीतम एस के पाटील यानं केलंय. चित्रपटाची कथा देखील दिग्दर्शकाची असून चित्रपटातील चेलुशा म्हणजे सिद्धयोगी बाबाच्या चेल्याची भूमिका देखील प्रीतमने साकारली आहे. चित्रपटाच्या कथेला प्रीतमनं दिलेला वेग आणि एकामागोमाग एक सीन्सची केलेली पेरणी प्रेक्षकांना कथेत गुंतवून ठेवते आणि रेंगाळवाणी देखील वाटत नाही. चित्रपटात कोणीही प्रमुख अभिनेता, अभिनेत्री, खलनायक असा नेहमीचा तोच तोचपणा मांडलेला नाही, तर खूप सारी पात्र चित्रपटात असली तरी प्रत्येकाच्या भूमिकेला दिग्दर्शकानं योग्य न्याय दिलाय. उगाच कोणतंही पात्र जबरदस्तीनं आणलेलं वाटत नाही आणि त्यामुळेच कलाकारांची गर्दी असूनही चित्रपट संपल्यावरही प्रेक्षक म्हणून आपल्या मनावर कोरलं जातं ते त्या चित्रपटातील प्रत्येक पात्राचं नाव. तेव्हा हे कसब दिग्दर्शकानं आपल्या दिग्दर्शनातून उत्तम साधलंय. दिग्दर्शकानं प्रत्येक फ्रेम इतकी उत्तम सजवली आहे की सुरुवातीपासून शेवटपर्यंत चित्रपट प्रेक्षकांवर आपली पकड कायम ठेवणार. कारण नंबर तीन, अभिनय. मराठीसोबतच बॉलिवूड साऊथमध्ये आपल्या अभिनयाच्या माध्यमातून स्थान निर्माण करणारे मकरंद देशपांडे alyad palyadमध्ये सिद्धयोगी बाबाची भूमिका साकारत आहेत. अर्थात हा बाबा अर्धवट सिद्धयोगी बाबा आहे. इतका मोठा कलाकार चित्रपटात असल्यानं चित्रपटाचं वजन मात्र थोडं वाढलंय. चित्रपटात संदीप पाठकने साकारलेली दिल्या ही भूमिका तर कमाल. संदीपची चित्रपटात कमी सीन असले तरी त्यानं आपल्या अभिनयातून जी चौफेर बॅटिंग केली आहे त्यांना आपण मात्र खळखळून हसाल यात शंका नाही. संदीप पाठकच्या भूमिकेला थोडा अधिक वाव द्यायला हवा होता असं मात्र चित्रपट पाहिल्यावर राहून राहून वाटत राहतं. विनोदी अभिनेता गौरव मोरेनं साकारलेला चतुर नेहमीप्रमाणेच नातखुळा, तर सक्षम कुलकर्णीनं साकारलेला किशा आपलं दिलखुलास मनोरंजन करतो. नवोदित भाग्यम जैन, टीव्ही अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर, सैराटमधील आर्चीच्या वडिलांची भूमिका साकारणारे अभिनेते सुरेश विश्वकर्मा, चिन्मय उदगीरकर आणि चेलुशा ही भूमिका साकारणारा स्वतः दिग्दर्शक प्रीतम एस के पाटील या सगळ्यांनीच आपापल्या भूमिकेतून या भयपटाला अधिक मनोरंजक बनवलं आहे. त्यामुळे अभिनयाच्या बाबतीत चित्रपट उजवा म्हणावा लागेल. कारण नंबर चार, संगीत. चित्रपटात माधुरी पवारचं फक्कड आयटम सॉन्ग आहे जे चित्रपटात प्रसंगानुरूप येतं आणि आपण सगळेच ते थिएटरमध्ये एन्जॉय देखील कराल. चित्रपटात भीतीचं सावट दाखवण्यासाठी वापरलेलं संगीतही तितकंच भारी. त्यामुळे alyad palyad पाहताना भीती आपण डोळ्यांनीच नाही तर कानांनीही अनुभवतो. मोजकीच गाणी चित्रपटात ठेवली हे दिग्दर्शकानं उत्तम काम केलंय. निर्मिती. चित्रपटाचं बजेट फार मोठं नाही, पण चित्रपटाच्या कथेनं, दिग्दर्शनानं आणि कलाकारांच्या अभिनयानं आपसुकच चित्रपटाचा दर्जा वाढवलाय.
चित्रपटाचं चित्रीकरण, साऊंड इफेक्ट्स, व्हीएफएक्स या सगळ्यात निर्मात्यांनी कुठेच काटकसर न करता गोष्टी उत्तम होतील याकडे लक्ष दिल्याचं कळतं. कोकणातील एका आडगावात हा चित्रपट शूट करण्यात आलाय. मोठमोठे चेहरे चित्रपटात नसले तरी उत्तम कथा, तिची अचूक बांधणी, डोळ्यांना सुखावेल आणि कानांनाही अनुभवासा वाटेल अशी चित्रपटाची मोड बांधली की तो उत्तमच होतो. alyad palyad हे त्याचं उदाहरण म्हणावं लागेल. तेव्हा अनेक दिवसांनी मराठीतला खळखळून हसवताना मनाचा थरकापही तितकाच ताकदीनं उडवणारा alyad palyad थिएटरमध्ये नक्की जाऊन पहा. लोकमत फिल्मीकडून alyad palyadला मिळतायत थ्री स्टार.
माणसं जित्राब रातभर चाकवा आणि सकाळ खेळ खलास.